T V BULANDSENA news network, रोखठोक Marathi number one channel. T V BULANDSENA news network मध्ये आपलं स्वागत आहे.
रात्रीचे साडे अकरा वाजले. तुम्ही बघता टीव्ही बुलंदसेना नंबर वन. जालना शहरात दीड ते दोन तास संध्याकाळी साडेसात आठच्या सुमारास जोरदार पाऊस. समस्त जालनेकरांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या व मराठी वर्षाच्या निमित्ताने तसेच रमजान ईदच्या निमित्ताने हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक सिराजभाई, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते, जालना. जालना येथे जोरदार मुसळधार पाऊस सुरू आहे. टीव्ही बुलंदसेना आपण लाईव्ह बघतोय. प्रत्यक्षात ती गाडी पण येते आहे. जालन्यात जोरदार पाऊस सुरू आहे. टीव्ही बुलंदसेनेची सध्याची महत्त्वाची बातमी, जोरदार पाऊस जालना येथे सुरू झालेला आहे. टीव्ही बुलंदसेनेवर लाईव्ह बघतोय प्रत्यक्षात. जालना येथे जोरदार पाऊस सुरू आहे. टीव्ही बुलंदसेनेवर आपण लाईव्ह बघतोय प्रत्यक्षात. जोरदार मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे.